केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
माझा राजीनामा मागितला जात आहे, परंतु सर्वपक्षीय, विरोधी पक्ष आणि सरकारने हे लक्षात घ्यावे की ओबीसींच्या हक्काचा 17 नोव्हेंबरला पहिला एल्गार मेळावा अंबड येथे झाला. त्याच्या आदल्या दिवशी 16 नोव्हेंबरलाच मी राजीनामा देऊन मैदानात उतरलो आहे, असा गौप्यस्फोट मंत्री छगन भुजबळ यांनी आज शनिवारी रात्री नगरमधील मेळाव्यात केला आहे. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेल्या अडीच महिने शांत राहिलो, परंतु आता ओबीसींच्या हक्कासाठी शेवटपर्यंत लढणार, असे ते म्हणाले. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरही टीका केली. मुख्यमंत्री 27 तारखेला मोर्चाला सामोरे गेले, यावेळी त्यांनी मराठा समाजाची आरक्षणाची मागणी पूर्ण झाली, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर घेतलेली शपथ पूर्ण केली असे जाहीर केले. शपथ पूर्ण झाली तर राज्य मागासवर्ग आयोग कशासाठी काम करतो आहे? खोटे सर्वेक्षण कशासाठी सुरू आहे? मलाही याची उत्तरे शोधायची आहेत, असा आक्षेप भुजबळ यांनी घेतला आहे. आरफा डायमंड एम्पोरियम. आमच्याकडे इमिटेशन ज्वेलरी, सौंदर्य प्रसाधने, खेळणी, शालेय साहित्य होलसेल व रिटेल दरात मिळतील. आमचा पत्ता: सराफ बाजार रोड, शहागड, तालुका अंबड, जिल्हा जालना. संपर्क 9922608361. देवेंद्र फडणवीस यांचे गृह खाते भेदभाव करत आहे. त्यांचे मेळावे, सभा रात्री पहाटे 3पर्यंत चालतात. मात्र आम्ही मेळाव्याची पूर्वतयारी सुरू केली तरीही पोलीस पाठवले जातात, नोटीस दिली जाते. सर्वांना एक न्याय लावा, असेही आवाहन भुजबळ यांनी केले. राज्यात 27 तारखेनंतर उन्माद केला जातो आहे. मेळाव्याला गेले म्हणून ओबीसींच्या घरासमोर डीजे लावले जातात, शिवीगाळ केली जाते, हल्ला केला जातो. याकडे लक्ष वेधत भुजबळ यांनी काही ठिकाणची उदाहरणेही दिली. मराठा व कुणबी एक नाहीत. मराठ्यांना कुणबी दाखले दिले तर ओबीसींवर अन्याय होईल हे दाखवणारे उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे अनेक दाखले आहेत. तरीही वंशावळी जुळवण्यासाठी समिती स्थापन करून खोटे प्रतिज्ञापत्र देण्याचे प्रकार वाढले आहेत. सगेसोयऱ्यांच्या बाबत आदेशाने खोटे प्रमाणपत्र सर्वांनाच मिळणार आहे. त्यामुळे घटनात्मक फसवणूक सुरू आहे, असाही आरोप त्यांनी केला आहे. अनुसूचित जाती, भटके विमुक्त, खरे कुणबी, ब्राह्मण व जैन यांनी एकत्र यावे. ते 80% आहेत. मराठा समाजाने या 80 टक्क्यांना आव्हान देऊ नये, असाही इशारा भुजबळ यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.